धड़क, धड़क, बे धड़क, आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी घटना समस्या विविध क्षेत्रातील सर्व दूर बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनल ला करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा दिघा यादवनगर येथे राहणाऱ्या एका पीडित महिलेने येथील स्थानिक माजी नगरसेवक रामाशिष राजबली यादव यांनी त्यांच्या असहायतेचा फायदा घेऊन तिला महापे नवी मुंबई परिसरातील वेगवेगळ्या लॉजवर तसेच यादवनगर येथील घरी घेऊन जाऊन जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले व वा जातीवाचक शिविगाळ केल्याने यादव यांच्या विरोधात रबाळे एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये सोमवार दिनांक सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद केला आहे गुन्हा दाखल होताच माजी नगरसेवक रामाशिष राजबली यादव हा फरार असून रबाळे एमआयडीसी पोलिसांचा तपास सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे दिघा यादव नगर येथे वास्तव्यास असलेली पीडित महिला मागील तीस वर्षांपासून येथील स्थानिक माजी नगरसेवक राम आशिष राजबली यादव यांना ओळखत आहे दोन हजार पाच साली काही घरगुती कारणास्तव पतीशी वाद झाल्याने त्या घर सोडून निघून जाणार होत्या त्यावेळी राम आशिष यादव यांनी त्यांना समजावले होते कालांतराने यादव यांनी त्या पीडित महिलेला वारंवार जबरदस्ती बोलावणे फोन करणे अशा घटना घडू लागल्या काही दिवसांनी यादव याने पीडित महिलेस फोन करून महापे नवी मुंबई येथे भेटण्यास बोलवले यादव यांना घाबरून पीडित महिला भेटायला गेली असता जबरदस्तीने महापे येथील एका लॉजवर घेऊन पीडित महिलेची इच्छा नसताना जबरदस्तीने शारीरिक संभोग केला त्यानंतर सुद्धा त्यांनी वारंवार वेगवेगळ्या लॉजवर यादव नगर येथील माझे घर तसेच त्यांच्या घरी घेऊन जाऊन जबरदस्तीने शारीरिक संभोग केला असल्याचे पीडित महिलेने एफ आय आर मध्ये नोंद केले आहे पीडितेने केलेल्या तक्रारीनुसार यादवनगर येथील माजी नगरसेवक रामाशिष राजवली यादव यांच्यावर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अधिनियमनुसार रबाळे एम आय डी सी पोलीस स्टेशनमध्ये सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा नोंद करण्यात आला आहे गुन्हा दाखल होताच माजी नगरसेवक रामाशिष राजबली यादव हे फरार असून रबाळे एम आय डी सी पोलिसांचा तपास सुरू असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे आणि माझ्याबरोबर मी एक मार जातीचे आहे म्हणून माझ्यावरती तो हमेशा अत्याचार करतो आणि मला हे करतो शिव्या वगैरे देतो धमक्या देतो मला तो घराच्या बाहेर निघू देत नाही आहे आणि मला प्रत्येक वेळा त्यांनी येता जाता रस्त्यामध्ये धमकी तुझ्या नवऱ्याला कामावून काढेल तुझ्या मुलांना कामावून काढेल त्यांना मा किंवा तू जर माझे जर माझ्या विरोध जर पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट वगैरे हो जर केलीस तर तुला मी व विपीला घेऊन जाऊन तुझे पन्नास पन्नास ग्राम तू असं मी फेकून देईल हमेशा मला असा धमकी वगैरे हो देत होता आणि माझ्या पाठीमागे कुणाचा सारा नसल्यामुळे मला गावचीऊ नसल्यामुळे माझं जे बी आहे ते पुनर्जन माझ्या यादवनगरमध्येच आहे म्हणून मी ते सहन करत होते आतापर्यंत त्याचं सगळं गुन्हा सहन करत करत मी खूप थकले त्याच्यानंतर मी माझ्यावरती त्यांनी खूप बर झबरीने तो माझ्या बरोबर गलत कामं करत होता गलत विचाराने हे करत होता आणि माझ्या मुलांना मला हमेशा ताने मारत होता तू तु, तुझ्या मुलांना सोडून दे तुझ्या नवऱ्याला सोडून दे त्यांना सगळ्याला घराच्या बाहेर काढ मी त्यांना त्यांचा सा तुला सांभाळेल तुझ्या पोराला सांभाळेल मला त्याच्यापासून एक मुलगा पण आहे तरी पण मी सहन केलं त्याचं आतापर्यंत सहन केलं आणि त्याचे कपडे धुवायचे त्याच्या चपल्या धुवायचे संडास बाथरूम माझ्याकडून घासत होता आणि सर्व काय करत होता माझे त्याच्याकडं सोनं ठेवलं होतं त्याचं त्याने माझ्याकडनं एक लाख रुपये व्याज घेतलं आणि परत मला मी त्याला पैसे मागायला गेले मला त्याने बोलला की सब भूल गई वैसा वो भी भूल जा तुन्हीच जात की क्षमार आहे माझा काय दोष आहे मी त्याला काहीच बोलले नव्हते माझं त्याचं काहीच नव्हतं तरी पण त्यांनी मला खूप छळलं खूप त्रास दिला खूप त्यांनी माझ्या संगती आणि तो आता त्याच्यावरती एफ आय आर झाली तरी पण तो अजून घराच्या बाहेर पळून गेलेला आहे आणि तो अजूनपर्यंत आलेला नाही आहे त्याचं नाव रामाशिष राजवली यादव आहे आणि त्याने माझ्यावर ते भरपूर त्याने माझ्यावर आत्म कारण मी एक जयभीम समाजाची बौद्ध आहे म्हणून त्याने माझा हमेशाही त्याने माझा अपमान केला तू मेरे को भूल सोना सोनाबी भूल जा सब कुछ भूल जा तू जात जातगी आहे चमार आहे असं म्हणून त्याने माझा प्रत्येक वेळा अपमान करत गेला हां त्याच्याबरोबर मला भीती वाटते मला माझ्या पोरांना तो धमक्या देत होता माझ्यासमोर बोलत होता माझ्या मिस्टरांना तो कामावरून काढायच्या धमक्या देत होता बोलायचा तर माझ्यामुळं ते कामावर लागलेत मी त्यांना कधी पण काढेल कधी पण मी त्यांच्याकडून माझा ऑफिस साफ करून घेईल मी कधी पण त्यांना कामावरून काढू शकतोय असा मला तो हमेशा धमक्या देत होता हे आहे की त्याला ताबडतोब त्याला तो फरार झालेला त्याला ताबडतोब त्याला अटक व्हावी हो माझ्या माझ्यासारख्या अजून बायकांचे त्यांनी जीवन खराब नाही करायला पाहिजे माझं केलं त्याने अजून अनेक त्याच्यावरती अजून दोन त्याच्यावरती गुन्हा दाखल आहेत अजून चालूच आहेत त्याच्यावर मर्डरचे आहेत कसले कसले त्याच्यावरती गुन्हा दाखलच आहेत त्याला कसं काय त्याला अरेस्ट नाही आतापर्यंत त्याला अरेस्ट करावं ही माझी मागणी आहे लोकशक्ती लाईव्ह साठी अमोल कांबळे नवी मुंबई अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी लोकशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक ला करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा